नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याच ठिकाणी आता द्राक्ष बागेचे जे काही आहेत फळछाटणीला सुरुवात होत आहे आणि या सुरुवात होण्याच्या अगोदर द्राक्ष बागेमध्ये आपल्याला बेसल डोस टाकण्यासंदर्भामध्ये विचार करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, या वर्षी जर आपण द्राक्ष बागेचा जर विचार केला तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बऱ्याच वेळा बेसल डोस टाकण्याची पद्धत आता आपण बघितली आहे. पण या वर्षीचा विचार करताना आपल्याला बेसल डोसचा विचार करताना काही गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा द्राक्ष बागेसाठी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बेसल डोस हा कशासाठी टाकायला हवा ही सगळ्यात पहिल्यांदा आपण गोष्ट समजून घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा आपण द्राक्ष बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खतं टाकत असताना छाटणीच्या अगोदर, ती एप्रिल छाटणी असेल किंवा फळ छाटणी असेल, या छाटणीच्या अगोदर बेसल डोस टाकून आपण छाटणीला सुरुवात करत असतो. ज्यावेळेस आपण द्राक्ष बागेची छाटणी करत असतो, ती तुमची खरड छाटणी असेल, फळ छाटणी असेल किंवा त्यानंतर द्राक्ष बागेमध्ये जे काही होणारे वेगवेगळ्या पद्धतीचे काम आहेत, ज्यामध्ये एप्रिलमध्ये फेलफूट असेल किंवा त्यानंतर सबकेन असेल किंवा नंतर शेंडा टॉपिंग असेल किंवा तसेच फळ छाटणीमध्ये बऱ्याचदा आपण विरळणी करत असेल किंवा थिनिंग करत असेल किंवा त्यानंतर आपण बऱ्याच काही गोष्टी छाटणी करत असतो, यामध्ये द्राक्ष वेलीतील जो काही अन्नसाठा असतो हा बऱ्याच वेळा द्राक्ष वेलीतून बाहेर निघून जात असतो. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष पिकामध्ये एकाच ठिकाणी एकाच जागेवरती खतं आपण टाकत असल्यामुळे द्राक्ष बागेतील सातत्याने खताचा पुरवठा करणं गरजेचं असतं. मग या परिस्थितीमध्ये छाटणी अगोदर आपल्याला बेसल डोस टाकणं खूप गरजेचं आहे. पण शेतकरी बांधवांनो, या वर्षीचा जर विचार केला की मे महिन्यापासून सुरू झालेला जो काही पाऊस आहे, या पावसामुळे द्राक्षवेलीमध्ये जो काही अन्नसाठा तयार व्हायला पाहिजे होता तो तितक्या प्रमाणात तयार झालेला नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा कल हा द्राक्ष बागेमध्ये फळ छाटणीला बेसल डोस टाकूनच छाटणीची सुरुवात करावी असा असेल, कारण जास्त पावसामुळे बरेच जे काही खतं असतील किंवा अन्नद्रव्य असतील हे प्लॉटमधून वाहून गेलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही अर्ली छाटणीमध्ये किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये द्राक्ष बागेची जर छाटणी करत असाल तर या परिस्थितीमध्ये बेसल डोसचा विचार काळजीपूर्वक करायला हवा. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही 25-30 सप्टेंबरच्या आत द्राक्ष बागेची छाटणी करत असाल तर या परिस्थितीमध्ये NPK असेल किंवा पूर्ण मायक्रोन्यूट्रनचा डोस असेल यामध्ये या बेसल डोस टाकण्याला थोडंसं थांबून घ्यायला हवं. बऱ्याच वेळा या बेसल डोसचा वापर जर फेल नंतर असेल किंवा पुढील 20-25 दिवसामध्ये बागेमध्ये जोम असेल किंवा फुटी कमी वाटल्या त्यावेळेस तुम्ही करू शकता. पण छाटणीच्या अगोदर जर तुम्ही बेसल डोसचा वापर जर मोठ्या प्रमाणामध्ये केला तर एकतर आपल्या एप्रिल छाटणीमध्ये कमी स्टोरेज झाल्यामुळे किंवा कमी सूर्यप्रकाशामुळे झाडे द्राक्षवेलीमध्ये ताकद खूप कमी प्रमाणात आहे.
अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तुम्ही बेसल डोसमधून कोणत्याही नत्रयुक्त खताचा वापर कराल त्यावेळेस वेल सगळ्यात पहिल्यांदा हे नत्रयुक्त खत मोठ्या प्रमाणात उचलून घेईल आणि घड जर अशक्त असतील किंवा कमकुवत असतील तर पोंग्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपला पाऊस होतो या परिस्थितीमध्ये हे घड जिरण्याची शक्यता थोडीशी जास्त राहू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये जे काही तुमच्या आर्लीचे प्लॉट आहेत या प्लॉटमध्ये तुम्ही फॉस्फरस असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल, झिंक असेल, बोरॉन असेल यासारख्या अन्नद्रव्यांचा वापर करून तुम्ही द्राक्ष बागेच्या छाटणीला सुरुवात करू शकता. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेच्या छाटणीच्या दिवशी तुम्ही 0-60-20 असेल किंवा 58-18 जी ICLची एक नवीन ग्रेड आलेली आहे ती तुम्ही सुरुवातीला 7 ते 8 किलो एकरी वापरू शकता. त्यानंतर 5व्या किंवा 6व्या दिवशी तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो, झिंक 500, बोरॉन 500 या पद्धतीचे 4 अन्नद्रव्य देऊन तुम्ही द्राक्ष बागेच्या खरड छाटणीच्या बेसल डोसची सुरुवात करू शकता. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बागेमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात तुंबलेलं असेल किंवा जमीन जास्त वेळ ओली राहिलेली असेल अशा परिस्थितीमध्ये मूळ कुजणे किंवा नव्या मुळी वाढीसाठी प्रयत्न करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मग ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही ह्युमिक ॲसिड असेल किंवा फुलविक ॲसिड असेल किंवा त्याचबरोबर मायक्रोरायझा सारख्या बुरशीचा सुद्धा वापर करू शकता. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेतील बेसल डोस संदर्भात 2 ते 3 गोष्टी समजून घेतल्या. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.